छत्रपती संभाजीनगर शहरातील तसंच नाशिक, धुळे, अहमदनगर, जालना या जिल्ह्यातील तृतीयपंथीयांनी पोलीस आयुक्तांकडे सुहाना उर्फ गुड्डी शेख याच्यावर कारवाई करण्याची मागणी केली आहे. सुहाना उर्फ गुड्डी ही तृतीयपंथीय गुंड प्रवृत्तीची व्यक्ती असून ती छत्रपती संभाजीनगरमध्ये तृतीयपंथी सदृश लोक गोळा करून टोळी बनवत आहे. तिच्या टोळीतील लोक इतर तृतीयपंथीयांना त्रास देतात, त्यामुळं इतर तृतीयपंथीय समुदायाची प्रतिमाही मलिन होतीये. या व्यक्तीवर MPDA अंतर्गत कारवाई व्हावी यासाठी छत्रपती संभाजीनगरच्या समस्त तृतीयपंथीयांनी पोलीस आयुक्त कार्यालयासमोर निदर्शनं केली आहेत.
मानवता किन्नर समाज सलमा गुरु नायक नासिक, मैं किन्नर समाज के अध्यक्ष हूँ। और ये औरंगाबाद के अंदर संभाजीनगर के अंदर जो किन्नर भिक्षु की मांगते हैं, जिसके घर लड़का हुआ, शादी हुई, बच्चा हुआ, जब ही किन्नर किसके दरवाजे जाते, न तो किन्नर किसी के दरवाजे जाते नहीं। और होली दिवाली कोई सण हुआ जब किन्नर जाते हैं, जब आप लोग आम लोग हमारे को बुलाते हैं, खुशी में बुलाते हैं, जब ही किन्नर जाते हैं। जबरदस्ती किसी से नहीं करते, ना जबरदस्ती करके हम लोग मांगते। जो टोल पे मांगते हैं, जो सिंगल पे मांगते हैं, जो गाड़ी में मांगते हैं, वो बोगस किन्नर है, वो हमारे किन्नर नहीं है। इसके वजह से जो किन्नर समाज है इसकी छवि खराब हो रही। इसके लिए हमारा ये बोलना है कि जो गुड्डी गुड्डी किन्नर है ना, पर उर्फ सुहाना, ये किन्नर पे सख्त से सख्त कार्रवाई करने होना, क्योंकि ये किन्नर का गांजे का धंधा है, गांजा बेचता, गलत काम करता, गलत किन्नर को रात के टाइम वैसा ही धंधा करने लगाता, पैसा कमाता और इनसे हफ्ते लेता, और अगर नहीं दिए किन्नर।
मी औरंगाबादला राहते. माझं नाव शिल्पा गुरु आहे आणि मला खूप गुड्ड्याची म्हणजे आता आतंक करतोय माझ्यावर खूप. माझा पाय लंगडा आहे, मला दुसरा पाय लंगडा करून करीन म्हणजे असं सांगतोय. मी आता माझ्या जीवाला एकटी भेते आहे.
मी कंप्लेंट देऊ शकत नाही.
मी कंप्लेंट करू शकत नाही, कारण मला कुठं बी फिरावं लागतं औरंगाबादमध्ये. तर तुम्हाला औरंगाबादमध्ये कुठं गाठण मारायची धमकी देते.
मी भीतीनं जगत आहे इथं.
आणखी काय त्रास तुम्हाला त्यांच्यापासून?
मला खूप त्रास आहे, कारण बाकीचे किन्नर जमा करून त्यांनी टोलवर इकडे तिकडे मागतो. आम्हाला कुठं फिरायला चान्स नाही.
मी हँडिकॅप.
मी हँडिकॅप आहे, माझा पाय खराब व्हायले.
बोला.
त्याला शिक्षा झालीच पाहिजे, आम्हाला न्याय भेटलाच पाहिजे.
बस.
नमस्कार, मी काजल गुरु, अहमदनगर जिल्हा तृतीयपंथी अध्यक्ष. आज आम्ही संभाजीनगरमध्ये आलो आहोत. काही संभाजीनगरमध्ये काही तृतीयपंथींनी अशी दहशत घातलेली आहे की त्यांना नागरिक पण घाबरतात. तिथले स्थायिक तृतीयपंथी जे ओरिजिनल आहेत, जे मठाधीश आहेत, त्यांना पण तो घाबरवतो व त्यांना बाजार हाटात मागून देत नाही किंवा त्यांना मारहाण करतो व तो स्वतःला धर्मगुरू म्हणतो की मी धर्मगुरू आहे. हा काही धर्मगुरू नाही, हा तोतीय धर्मगुरू आहे. धर्मगुरू मेन वेगळे असतात, हा वेगळा आहे. यांनी टीम जमा केलेली आहे जी नागरिकांना त्रास देणे, टोलवर पैसे काढणे, सिग्नलवर पैसे काढणे, रात्री वेश्या व्यवसाय करणे, हा याचं काम आहे. हे काम आम्ही हाणून मारण्याकरता इथं आज आयुक्तांकडे आलोय. ACBने आम्ही अर्ज दिलेला आहे. जरी यांनी आम्हाला प्रशासन भरोसा आहे की आमचं काम करतील, जरी हा काम नाही आम्ही कोर्टामार्फत जाऊ, आम्ही वरती जाऊ, मंत्रालयात जाऊ, जिथं पोहोचू शकतो तिथं पोहोचू, पण आम्ही संभाजीनगरला स्वच्छ सुंदर करू. ही आमची घोषणा आहे की आम्ही पूर्ण 5 जिल्ह्याचे मिळून संभाजीनगरला स्वच्छ सुंदर करू, तृतीयपंथीपासून श्वास मोकळा करू. हे मी काजल गुरु तुम्हाला ग्वाही देत आहे. नमस्कार.
किती दिवसापासून हा त्रास तुम्हाला?
गुरु, तुम्ही पुढे या. एक मिनिट, एक मिनिट सर.
काय मागण्या आहेत तुमच्या आज पोलीस आयुक्त कार्यालयात?
नमस्कार. संभाजीनगरच्या सगळ्या नागरिकांना या व्हिडिओच्या माध्यमातून आमच्या आज आयुक्तालयातल्या काय मागण्या आहेत या संदर्भाने मी तुमच्यासमोर बोलत आहे. आज इथे नाशिक, अहमदनगर, धुळे आणि संभाजीनगर या अशा 5 जिल्ह्यातले प्रतिनिधी इथे येऊन आज आयुक्तांना भेटलेत आणि आयुक्तांना सुहाना उर्फ गुड्डी शेख हिच्या विरोधात कारवाई करावी म्हणून आम्ही मागणी केलेली आहे. MPDA च्या अंतर्गत त्यांनी मागणी अशी आमची मागणी आहे, कारण की सुहाना शेख ही अत्यंत गुन्हेगारी प्रवृत्तीची व्यक्ती आहे. आमच्या समुदायात आजपर्यंत कुणाला तडीपारीची शिक्षा झालेली नव्हती. ही तडीपारी लागलेली MAHARASHTRAतली पहिली तृतीयपंथी व्यक्ती आहे, जी व्यक्ती सर्वसामान्य नागरिकांचं जगणं हराम करती आहे. सिग्नलवर उभं राहणं, लोकांना शिवीगाळ करणं, अश्लील हालचाली करणं आणि संभाजीनगर सारख्या ऐतिहासिक शहरामध्ये पहिल्यांदा ट्रान्सजेंडरचं सेक्स वर्कचं रॅकेट चालवणारी ही व्यक्ती आहे आणि या व्यक्तीवर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे, कारण की या व्यक्तीने आमच्या कम्युनिटीतील जे वृद्ध आहेत त्यांचं सुद्धा जगणं हे करून ठेवलेलं आहे, अवघड करून ठेवलेलं आहे. या जगण्यामध्ये, आमच्या रोजच्या जगण्यामध्ये अडचणी येत आहेत. आम्ही काही गुंड नाही आहोत, आम्ही मारामाऱ्या करू शकत नाही.
NTV news Marathi, Chhatrapati Sambhajinagar.